नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला Rawa Mawa ladoo दाखवणार आहे. आता आपण हा प्रथम रवा घेतलेला आहे, हा थोडा मध्यम रवा घेतलेला आहे, त्यांनी लाडू चांगले लागतात. तर त्याच्यासाठी आपण आधी 3 चमचे तूप घालूया. एकदम जास्त पण घालायचं नाही तूप, कारण आपण मावा आणि खोबऱ्याचा वापर करणार आहोत. आता ह्याच्यातच मी हा या 3 वाट्या म्हणजे अर्धा किलो रवा आहे. आता हा रवा आपण एक 10 मिनिटं भाजून घेऊया. आता आपला हा रवा 10 मिनिटं भाजून झालेला आहे. तर त्यात लागणारे ड्रायफ्रुट्स म्हणजे मी सगळे 20-20 घेतलेले आहे. 20 काजू, 20 पिस्ता, 20 बदाम हे रव्यातच घालून घेऊया, म्हणजे त्यामुळे ते भाजले जातात चांगल्या प्रकारे. आता हा मी मावा पाव किलो घेतलेला आहे, 250 ग्रॅम. या वाटीनी 1.5 वाटी घेतलेला आहे, कारण 3 वाट्या आपण रवा घेतलेला आहे म्हणून 1.5 वाटी मावा घेतला आहे. तो पण ह्याच्यात भाजून घेऊया. हे वेगळा भाजण्याची काही गरज नाही आहे. आता हा आपण एक 5 मिनिटं भाजून घेऊया. आता हे मी ओलं खोबरं 1.5 वाटी घेतलेलं आहे, ते या रव्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि ते एक 5 मिनिटं पुन्हा भाजून घेऊया. आता आपण ही साखर सुद्धा 1.5 वाटी घेतलेली आहे. आपण साखरेचा पाक करत नाही आहोत, नुसती साखर घालून घेतो आहोत. ही साखर मी दळून घेतलेली आहे, म्हणजे ती लवकर विरघळते.
आणि ह्याच्यातच आपण आता बेदाणा घालून घेऊ. आणि वेलचीची पावडर आणि थोडा 1 चमचा तूप. तूप लागेल तसं घालायचं. आता या रव्याच्या मिश्रणात आपण 2 चमचे तूप घालून घेऊया, म्हणजे वळायला सोपे जाते. सुरुवातीला एकदम तूप घातलं नाही किंवा एखाद्या वेळेस जास्त पण होऊ शकतं, पण आता तूप घातल्यावर व्यवस्थित होऊ शकतात. आणि समजा जर तुमचे वळले गेले नाही तर थोडं थोडं तूप घातलं तरी चालेल. हे लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपण 5 मिनिटं जरा झाकून ठेवूया आणि त्याच्यानंतर मिश्रण थोडं गरम असतानाच लाडू वळायला घेऊया. आता आपण हे लाडू वळायला घेऊया. आपल्याला पाहिजे तसे आकाराचे, म्हणजे लहान मोठे असे लाडू वळून घ्या. आता हा दुसरा लाडू वळून घेऊया. असे आपण सर्व लाडू वळून घेऊया. हे आपले रवा मावा लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील सर्व रेसिपी आपल्याला दिसतील. धन्यवाद.